लातूर जिल्ह्यातील 103 शेतकऱ्यांच्या 300 एकर जमिनीवरती महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाने दावा ठोकल्याची बातमी सोशल मीडियावरती सगळीकडे व्हायरल होते. शेतकरी सुद्धा घाबरलेले आहेत. शेतकऱ्यांनी या प्रकरणाची तक्रार केली आणि थेट कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. यावरून महाराष्ट्रामध्ये राजकीय वाद सुद्धा पेटलाय आणि उलट सुलट चर्चा आता सुद्धा सुरू झालेली आहे. परंतु खरंच वक्फ बोर्डाने त्या 103 शेतकऱ्यांना नोटीस पाठवलेली आहे किंवा त्यांच्या जमिनीवरती दावा केलाय का? प्रशासनाचं नेमकं म्हणणं काय आहे? शेतकरी काय तक्रारी करतायत आणि हे प्रकरण कोर्टाकडे कसं जाऊ शकतं? वक्फ बोर्डाचं नेमकं म्हणणं काय आहे आणि यावरून राजकीय वाद कसा पेटलाय हे आपल्याला सगळं समजून घ्यायचं आहे या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुका आहे आणि तिथे तळेगाव नावाचे गाव आहे आणि त्या गावामध्ये 75% जमीन म्हणजे ज्या गावाच्या एकूण जमिनीपैकी 75% जमिनीवरती ही नोटीस आलेली आहे, ज्यामध्ये जमिनीवरती दावा करण्यात आलेला आहे. आता हा दावा कुणाकडून करण्यात आला होता, तर प्राथमिक जी माहिती समोर आली त्यामध्ये हा वक्फ बोर्डाने दावा केल्याचं सांगण्यात आलेलं होतं. सोशल मीडियावरती तशी सुद्धा बातमी व्हायरल झालेली होती. परंतु वक्फ बोर्डाचे जे अध्यक्ष समीर काझी यांनी तातडीने माध्यमांशी संवाद साधला आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलं की ही नोटीस आम्ही पाठवलेली नाहीये, ही नोटीस ही वक्फ बोर्डाच्या ट्रिब्युनलने अर्थात तिथल्या लवादाने ही नोटीस पाठवली असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि इतकंच नाही तर कोणत्या तरी एका व्यक्तीने लवादाकडे तक्रार केली आणि त्यानंतर लवादाने त्यांना नोटीस पाठवल्याचं सुद्धा समीर काझी यांनी म्हटलेलं आहे. सुरुवातीला त्यांनी वक्फ बोर्डाने थेट ही नोटीस पाठवली नसल्याचं म्हटलंय आणि शेतकऱ्यांच्या आरोपांचं त्यांनी खंडन केलेलं आहे. आता ही तक्रार मग कुणी केली, तर इरफान सय्यद नावाचे गृहस्थ आहेत, त्यांनी याबद्दलची तक्रार ही ट्रिब्युनलकडे, म्हणजे हा मुद्दा लक्षात घ्यायला हवा, महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाचा लवाद ट्रिब्युनल यांच्याकडे ही तक्रार करण्यात आली होती, त्यांनीच त्या शेतकऱ्यांना नोटिसा पाठवलेल्या आहे. आता 20 डिसेंबरला या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. माझ्या हातामध्ये या तक्रारीची कॉपी आहे आणि या कॉपीमध्ये सविस्तर सगळ्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहे की इरफान सय्यद यांच्या म्हणजे यांनी वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र राज्य अशा पद्धतीची तक्रार ती ट्रिब्युनलकडे दिलेली आहे आणि त्यामध्ये स्पष्ट मेन्शन करण्यात आलं आहे की महाराष्ट्र स्टेट वक्फ ट्रिब्युनल म्हणजे लवाद आणि खाली त्या अधिकाऱ्याचं सुद्धा सुपरिटेंडंट जो असिस्टंट तिथे आहे त्यांची सुद्धा साईन या तक्रारीमध्ये आहे आणि 20 डिसेंबरला त्याच्यावरती सुनावणी होईल. यापूर्वी सुद्धा अनेक तक्रारी किंवा नोटिसा आल्याचं शेतकऱ्यांचं तिथलं म्हणणं आहे. आता आपण एक साधारणतः हे चित्र आपण समजून घेतलं, पण आता त्या व्हायरल नोटिशीमध्ये सुद्धा काय आपण हे सुद्धा बघितलं, पण तिथल्या प्रशासनाची नेमकी काय भूमिका आहे? कारण अशा वेळेला तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी किंवा जे महसूल खात्यातले जे महत्त्वाचे अधिकारी आहेत ज्या या प्रकरणाशी ज्यांचा संबंध असतो त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते. परंतु आता ज्या वेळेला हे प्रकरण लवादाकडे गेलं, लवादाने शेतकऱ्यांना नोटिसा पाठवल्या, जारी केल्या, त्याच्यानंतर तिथल्या प्रशासनाची मात्र गोची झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने न्यायालयीन लढाईच्या माध्यमातून ते लढलं जात असल्यामुळं तिथला कोणताही अधिकारी या प्रकरणावरती बोलायला तयार नाहीये. इव्हन ते तहसीलदार असतील ते सुद्धा एकदम सावध भूमिका या प्रकरणावरती घेत आहेत. पण शेतकऱ्यांचं नेमकं म्हणणं काय आहे? शेतकरी तिथे घाबरलेले आहेत. शेतकऱ्यांनी अनेकदा वेगवेगळ्या भूमिकांच्या माध्यमातून सुद्धा ही नोटीस आम्हाला कशी काय मिळाली यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. काय
नोटीसमध्ये जूनमध्ये आम्हाला नोटीस आल्या सर. पहिली नोटीस जूनमध्ये, पण त्यांनी परत पाठवली जून अखेर पुन्हा दुसरी नोटीस आम्हाला जुलैमध्ये मिळाल्या. हे नोटीस मग हे आम्हाला काय आहे ते आम्ही प्रकारच माहीत नाही. waqf board म्हणजे काय हा प्रकार कुणालाही गावात माहीत नव्हता. नंतर मग आम्ही वकिलाशी चर्चा केली, नोटीस घेऊन चर्चा केल्यानंतर कळालं की हा वक्फ बोर्डाचा कायदा आहे, विचित्र कायदा आहे, तुम्ही तिथं हजर राहणं महत्त्वाचं आहे. म्हणून आम्ही शेतकऱ्यांनी सगळ्यांनी ते वकिलाशी चर्चा करून, एक दोन दुसऱ्याही वकिलाशी चर्चा करून मग आम्ही त्यांना वकीलपत्र दिलं त्यांना आणि तिथं आम्ही हजर झालो. तर 2 तारखा झाल्यात आमच्या. आम्ही त्याला व तुमचा याचा पुरावा काय आहे, आम्हाला हे कागदपत्र सादर करा त्यांनी. आणि 2 तारखेला अद्यापर्यंत त्यांनी त्यांचा मालकीचा पुरावा आणखी दाखल केलेला नाही. मग आता परवा, आता उद्याची 20 तारीख ठेवली आणखी डिसेंबर कोर्टाने. आम्ही मागितलं बुवा दिल्याशिवाय आम्ही काही दुसरा म्हणजे त्याचं उत्तर देऊ शकत नाही, कारण मालकीचा पुरावा त्यांनी देत नाही तर मग आम्ही काय करू? आमच्याकडे 7-12 आहे, 8 आहे सगळ्या, आणि आमच्या कब्जात जमिनी आहे.
बरं, आता हे झालं शेतकऱ्यांचं म्हणणं, पण तरीसुद्धा शेतकऱ्यांनी एवढं सगळं म्हणणं मांडल्यानंतर कोर्टामध्ये धाव घेतली आणि कोर्टामध्ये त्यांनी एक वकील सुद्धा दिलेला आहे. तर आता शेतकऱ्यांच्या वकिलाने या प्रकरणावरती काय भूमिका घेतली आहे, कशा गोष्टी यामध्ये आहेत किंवा याचं सत्य नेमकं काय आहे किंवा शेतकऱ्यांची बाजू नेमकी काय आहे हे सुद्धा शेतकऱ्यांच्या वकिलांनी स्पष्ट केलेलं आहे. ते काय म्हणतायत ते सुद्धा पहा.
बाबू पटेल या नावाच्या व्यक्तीने वक्फ ट्रिब्युनलमध्ये दावा दाखल केलेला आहे की संबंधित जमीन ही निजामाने दर्ग्यासाठी दिलेली जमीन आहे आणि ते सन 1330 साली ही जमीन दर्ग्यासाठी दिली आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या पूर्वजाकडे ही जमीन सांभाळायला दिली. परंतु खरी परिस्थिती अशी आहे की जे शेतकरी आहेत ते 200-300 वर्षापासून ते शेती करतात, त्यांच्याकडे रजिस्टर खरेदी खत आहेत, पूर्ण कागदपत्रे आहेत. त्यामुळे आम्ही कोर्टात हजर झालेलो आहेत. 20 तारखेला पुढील सुनावणीसाठी मॅटर ठेवलेला आहे. त्या दिवशी आम्ही आमचं म्हणणं आणि पुरावे दाखल करणार आहोत आणि पुढील सुनावणी त्यानंतर चालू होईल.
सर, जे दावेदार आहे त्यांनी जो ट्रिब्युनलमध्ये जे दिलेले आहे डॉक्युमेंट्स, कसे आधारावर दिलेले आहे?
आधार म्हणजे त्यांच्याकडे फक्त दाव्यात लिहिलेलं आहे की असं असं हे दावा आहे, हे निजामाने दिलेलं आहे. त्याला त्यांचा पुरावा कोणताही जोडलेला नाही आणि त्याच्याविरुद्ध आमच्याकडे इतके ठोस पुरावे आहेत की आमच्याकडे सर्व खरेदी खत आहेत, आमच्याकडे हैदराबादकालीन खरेदी खत आहेत, निजामकालीन खरेदी खत आहेत आणि सर्व कागदपत्रांनिशी आम्ही आता कोर्टासमोर जाणार आहेत आणि मान्य कोर्टाला असं मागणी करणार आहेत की हा दावा हा डिसमिस करून जो अपिलार्थी आहे त्याच्यावर दंड ठोकवण्यात यावा, जेणेकरून अननेसेसरी कोणत्याही ग्रामीण शेतकऱ्याच्या विरोधात दावा करू नये व त्यांना त्रास देऊ नये असं.
दावेदारचे कडे जे पुरावा आहे ते किती वर्षापासून?
त्याच्याकडे कोणते पुरावे नाही, त्यांचं म्हणणं आहे असं की ही जमीन जी आहे ती दर्ग्याची जमीन आहे असा त्यांनी उल्लेख केलेला आहे, पण त्या संदर्भात त्यांनी पुरावा असा ठोस कोणता जोडलेला नाही.
आता शेतकऱ्यांना आलेल्या नोटिसा, त्याच्यावरती वक्फ बोर्डाची भूमिका किंवा शेतकऱ्यांचं म्हणणं किंवा शेतकऱ्यांच्या वकिलांचं म्हणणं आपण समजून घेतलं. पण आता या प्रकरणावरून महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक संपल्यानंतर राजकीय वादंग पेटलंय. याचं कारण आता लातूरमधल्या या प्रकरणावरती अनेक राजकीय नेत्यांनी उघडपणे मत व्यक्त केलेलं आहे आणि त्यातून त्यांनी सरकारकडे सुद्धा मागणी केलेली आहे. तर तपशीलवारपणे आपण कुणाचं नेमकं काय म्हणणं आहे हे आपण सुरुवातीला समजून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण समीर काझी यांचं म्हणणं ऐकून घेऊयात, कारण ते महाराष्ट्र वक्फ बोर्डाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. ते म्हणतायत कुठल्या तरी एका व्यक्तीने दावा दाखल केल्यानंतर कोर्टाने या लोकांना नोटिसा जारी केल्या आहेत. वक्फ बोर्डाचा या प्रकरणाशी काही संबंध नाही. वक्फ ट्रिब्युनलच्या प्रकरणामध्ये आम्हाला हस्तक्षेप करता येत नाही. यामध्ये जर वक्फ बोर्डाची बदनामी होत असेल तर आम्ही पुढचं पाऊल उचलू, असं समीर काझी म्हणतायत. तर त्यांच्याच मदतीला किंवा एक प्रकारे त्यांच्यापेक्षा थोडीशी वेगळी भूमिका ही मुफ्ती इस्माईल जे MIMचे आमदार आहेत ते सुद्धा व्यक्त करतायत. ते म्हणतायत शेतकऱ्यांकडे जमिनीबद्दलचे पुरावे असतील तर त्यांनी ते सादर करायला हवे, नाहीतर हक्काची जागा ही waqf board सोडणार नाही, असं MIMचे आमदार म्हणतायत. तर राज ठाकरे यांनी सुद्धा या प्रकरणावरती रोखठोक भूमिका घेतलेली आहे. राज ठाकरे म्हणतायत की तळेगावातील एकूण शेतजमिनीपैकी जवळपास 75% शेतजमिनीवरती वक्फ बोर्डाने दावा सांगितलेला आहे. त्यामुळे 103 शेतकऱ्यांचं जगणंच धोक्यात आलेलं आहे. यावर जरी राज्य सरकारने सांगितलं असलं की आम्ही कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही, तरी हे पुरेसं नाहीये. जमिनीवर ताबा सांगण्यापेक्षा वक्फ बोर्डाने स्वतःच्या ताब्यातील जमिनी सरकारला परत करून स्वतःचं राष्ट्रीयत्व सिद्ध करावं, असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. राज ठाकरे अनेकदा वक्फ बोर्डाच्या कार्यक्षमतेवरती किंवा वक्फ बोर्डाच्या कार्यपद्धतीवरती आक्षेप नोंदवत असतात आणि असंच सुद्धा त्यांनी प्रतिक्रिया ही लातूरच्या प्रकरणामध्ये दिलेली आहे. आणि ते सरकारला सुद्धा ते आवाहन करतात की तुम्ही शेतकऱ्यांवरती अन्याय होऊ देऊ नका, आणि दुसरीकडे ते वक्फ बोर्डाला सुद्धा सांगतात की तुम्ही या जमिनी शेतकऱ्यांना द्या, त्यांना परत द्या आणि स्वतःचं राष्ट्रीयत्व सिद्ध करा, असं राज ठाकरे सांगतात. तर लातूरचे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि माजी मंत्री अमित देशमुख यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणतात या प्रकरणाच्या खोलात आम्हाला जावं लागेल. नोटिसा वक्फ बोर्डाने जारी केल्या की कुणाच्या तक्रारीवरून जारी झाल्या याची माहिती घेतली जाईल. शेतकऱ्यांवरती अन्याय होणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ, असं काँग्रेसचे आमदार अमित देशमुख सांगतायत. तर त्याचबरोबर आशिष शेलार जे भाजपचे नेते आहेत, जे सत्ताधारी आमदार आहेत, ते म्हणतायत वक्फ बोर्डाच्या नावावर शेतकऱ्यांच्या किंवा अन्य समाजातील लोकांच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, म्हणून महाराष्ट्रात नवा वक्फ कायदा लागू करण्यात यावा अशी मागणी मी करतोय. आम्ही तळेगावातील शेतकऱ्यांवरती अन्याय होऊ देणार नाही. तर अनेक आमदार असतील किंवा पक्षाचे नेते असतील हे त्यांचा त्यांचा स्टँड घेताना दिसत आहेत, परंतु प्राथमिकदृष्ट्या वक्फ बोर्डाचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या सांगण्यावरून की ही नोटीस थेट वक्फ बोर्डाने पाठवलेली नाही आहे, हे प्रकरण ज्यावेळेस आमच्याकडे येईल त्यावेळेस आम्ही त्याच्यावरती बोलू, ही नोटीस ट्रिब्युनलने पाठवलेली आहे. तर 20 तारखेला त्याच्यावरती निकाल होईल. काही दिवसांपूर्वी संसदेमध्ये केंद्रातील मोदी सरकारने वक्फ बोर्डाबद्दलचं एक दुरुस्ती विधेयक आणलेलं होतं आणि त्यामध्ये काही महत्त्वाच्या 2-3 गोष्टी होत्या, त्याबद्दल आपण सुद्धा चर्चा करणार आहोत, कारण लातूरचं प्रकरण महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने मोदी सरकार आणू पाहतंय तो सुद्धा कायदा किंवा तो सुद्धा विधेयक अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. कारण वक्फ बोर्डाला जी संपत्ती मिळते किंवा देणगी मिळते त्याचे महत्त्वाचे काही निकष केंद्र सरकारने त्यामध्ये बदललेले होते. आता अर्थात ते विधेयक JPC कडे गेलेलं आहे, त्यावरती पुनर्विचार करण्यात येतोय, ते विधेयक पुन्हा आणलं जाणार का ह्याच्याबद्दल त्या चर्चा घडतील. परंतु त्यामधल्या 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आपण बघूयात की 5 वर्ष, किमान 5 वर्ष इस्लाम धर्माचं पालन करणारा व्यक्ती आणि त्याच्याकडे असलेली देणगी किंवा संपत्ती किंवा पैसा त्याने वक्फ बोर्डाला दिला तर ती वक्फ बोर्डाची अधिकृत मालमत्ता किंवा अधिकृत प्रॉपर्टी मानली जाईल, असं त्या नव्या विधेयकामध्ये होतं, नमूद करण्यात आलेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वक्फ बोर्डांच्या जमिनींचे सर्वेक्षण किंवा निरीक्षण करण्याचे अधिकार हे आता अतिरिक्त आयुक्तांना नसणार आहेत, ते जिल्हाधिकारी किंवा उपायुक्तांना मिळतील असं सुद्धा नव्या विधेयकामध्ये मांडण्यात आलेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे <coughs> केंद्रीय वक्फ परिषद व राज्यस्तरीय वक्फ बोर्डातील 2 प्रतिनिधी हे बिगर मुस्लिम असतील, म्हणजेच इतर धर्माचे असतील, ज्यावरून हा सगळा वाद दिल्लीमध्ये झाला. असदुद्दीन ओवैसी असतील किंवा विरोधी पक्ष असतील त्यांनी याच मुद्द्यावरती आक्षेप घेतलेला होता. तसेच बोहरा मुस्लिम आणि आगाखानी मुस्लिम समुदायाला स्वतंत्र waqf board स्थापन करण्याची परवानगी हे केंद्र सरकारने नव्या विधेयकामध्ये दिलेली होती. तर या 2-3 गोष्टी आहेत ज्या मोदी सरकार आगामी काळामध्ये waqf board बिलमध्ये दुरुस्ती करू पाहतायत किंवा बिल आणू पाहतायत, त्यामधल्या महत्त्वाच्या असतील. पण लातूरच्या प्रकरणाची चर्चा करताना दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहे की वक्फ बोर्डाचं म्हणणं आहे की ही नोटीस आम्ही दिलेली नाही आहे, त्यांना ती नोटीस ट्रिब्युनलने दिली आहे. आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की waqf board काय हेच आम्हाला माहिती नाही, आमच्या संपत्तीवरती ही टाच आलेली आहे. तर तरीसुद्धा 20 डिसेंबरला या प्रकरणाची सुनावणी होणार आहे आणि ज्या सोशल मीडियावरती बातम्या येतात त्यावरून सुद्धा या प्रकरणाची चर्चा सगळी सुरू झालेली आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल, या विषयाच्या प्रत्येक पैलूंबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.